ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
अंबरनाथ पश्चिमेकडील कल्याण बदलापूर रोड लागत असणारे डॉक्टर विजयन क्लिनिक व रॅशनिंग ऑफिस असल्याने दोन्ही बाजूने नेताजी टेकडीकडे जाणाऱ्या रस्त्याची फारच दुरवस्था झाली होती. या परिसरातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसेच कल्याण बदलापूर रोड लगत डॉक्टर विजयन क्लिनिक व रॅशनिंग ऑफिस असल्याने नेताजी टेकडीकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये पावसाळ्यात पावसाचे पाणी तुंबल्याने तेथील नागरिकांना येण्या जाण्यास त्रास होत होता. तसेच सदरील तुंबलेल्या पाण्यामुळे मच्छर व डासांचे प्रमाण वाढून आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे अशी मागणी येथील नागरिकांनी अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने अब्दुलभाई शेख यांनी नगरपालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून सदर रस्ता मंजूर करून घेतला. या कामाचा शुभारंभ आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह स्थानिक नागरिकांच्या शुभ हस्ते करत कामाला सुरुवात देखील करण्यात आली आहे. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, आत्ता हुसेन खान यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
समस्या होती आम्हाला आतमध्ये यायला जायला लोकांना. ते बाहेर रस्ता के बी रोड वाढल्यामुळे तो रस्ता खाली गेलेला आहे. त्याच्यामुळे रात्रीच्या टायमाला इथं पाणी जाम तुंबतो. नरेंद्रच्या बाजूला एक गल्ली आली होती आणि एक रॅशन ऑफिसच्या इथे. तर अब्दुलभाईच्या प्रयत्नाने हा रोडाला आज उद्घाटन झालं आहे, त्याचा सगळ्यांना आनंद आहे.
अब्दुल भाई के प्रयत्न से जो काम हो रहा है, बहुत अच्छा काम हुआ है और ये रोड जो है, बारिश में बहुत तकलीफ होती है यहाँ के स्थानिक लोगों के लिए. तो इसके लिए जो रोड जो दोनों बाजू बनाया गया है, बहुत अच्छा.
मेन कल्याण बदलापूर रोड ते नेताजी टेकडीपर्यंत येणारा आणि इथून परत खाली जाऊन डॉक्टर विजयनच्या क्लिनिकच्या बाजूने हा रस्ता बाहेर खाली निघतो. पुष्कळ वर्षापासून इथल्या स्थानिक नगर अ, लोकांची मागणी होती की येणारा रस्ता हे चांगला बनावा. अ, पावसाळ्यामध्ये त्या बाजूला खास करून अ, रेशन ऑफिसच्या बाजूला पायरी साचतो, तिथं काय ड्रेनेजचे प्रॉब्लेम व्हायचे. तरी याला अल्टरनेट दोन्ही रोड सी सी करावे आणि इथला जी रस्ता आहे हे खाली करून, म्हणजे कुणाच्याही पाठीमागं पाणी जाऊ नये याची दक्षता घेण्यात येईल आणि याला एक्सकवेशन करून खाली करून इथून पूर्ण स्लोप मेंटेन करून हा पूर्ण परिसर चांगल्या प्रकारे सी सी करण्यात येईल.